Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
Pernod Ricard India foundation, child smile India, Dindori Tulsi hospital Nashik आणि ग्रामपंचायत पिंपळगाव केतकी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर शनिवार दिनांक 31/8/2024 रोजी या दिवशी सकाळी 9:30 ते 2 वाजेपर्यंत घेण्यात आली व या शिबिरामध्ये 103 नागरिकांनी तपासणी केली आहे. या प्रसंगी ग्रामपंचायत पिंपळगाव केतकी येथील ग्रामसेवक बबन गोरे, सरपंच भारती गांगोडे, उपसरपंच कल्पना देशमुख, आशा सेविका संगीता बोंबले व अंगणवाडी सेविका नैना वागले, ग्रामपंचायत सदस्य शिपाई व सामाजिक कार्यकर्ते अनिल देशमुख आणि चाइल्ड स्माइल इंडिया दिंडोरीचे सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक जितेंद्र आहिरे, मेडिकल ऑफिसर डॉक्टर सिद्धार्थ गांगुर्डे, फार्मासिस्ट स्नेहल लचके, आरोग्य शिक्षक कृष्णा पवार व महिमा सोनवणे, डाटा ऑपरेटर निशा पवार आणि देविदास निकम, तसेच तुलसी हॉस्पिटल नाशिकचे ऑप्टोमेट्रिस्ट गोविंद माने व आदी कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.